मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर Beed जिल्ह्यातील अनेक प्रकरणं समोर येत आहेत. Mahadev Munde यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी सव्वा वर्षानंतरही मोकाट असल्यानं या हत्येचा तपास अंबाजोगाई पोलीस उपअधीक्षकांकडे वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे Mahadev मुंडेच्या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश येणार का हे पाहावं लागणार आहे. पाहूया त्याच संदर्भातला एक Special Report.
Mahadev Munde खून प्रकरणात तपासाची चक्र फिरणार. अंबाजोगाई पोलीस उपअधीक्षकांकडे तपास वर्ग. सव्वा वर्षानंतरही महादेव मुंडेंचे मारेकरी मोकाट. अखेर Mahadev Munde खून प्रकरणाचा तपास अंबाजोगाई पोलीस उपअधीक्षकांकडे सोपवण्यात आलाय. परळी पोलीस ठाण्याकडून तपास काढून घेत अंबाजोगाई पोलिसांकडे तो वर्ग करण्यात आलाय. Beed चे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. महादेव मुंडेंच्या खुनानंतर चौदा महिने उलटले असले तरी आरोपी अद्यापही फरारच आहे. आता तरी तपासाची चक्र फिरणार का हे पाहावं लागणार आहे. सुरेश धस यांनी या संदर्भात पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांची भेट घेऊन महादेव मुंडेंच्या हत्येच्या फाईलवरची धूळ झटकून तपास करण्याची मागणी केली होती.
साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही. याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट होतंय. आणि भास्कर केंद्रेसारखा एक पोलीस पंधरा वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्येच कसा राहतो हे सुद्धा गोडगंबाल त्या ठिकाणी पुढे येणार.
पोलीस उपअधीक्षकांनी कोणताही भेदभाव न करता आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी Mahadev Munde यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे.
जे D S P Chormale sir आहेत त्यांनी योग्य ते न्याय दिला पाहिजे. त्यांनी पण असा मतभेद न करता त्यांनी योग्य ते न्याय दिला पाहिजे. महादेव मुंड्याच्या बी आत्म्याला शांती लाभली पाहिजे, हेच त्यांनी विचार करून, लेकराबाळांचा विचार करून त्यांनी योग्य ते न्याय दिला पाहिजे.
तर हा तपास पोलीस उपअधीक्षकांकडे सोपवण्यासाठी उशीर झालाय. तीन महिन्यांपूर्वीच हा तपास पोलीस उपअधीक्षकांकडे वर्ग करायला हवा होता. मुख्य आरोपीला अटक करून आम्हाला न्याय द्या अशी भूमिका Mahadev Munde यांचे मेहुणे सतीश फड यांनी घेतली आहे.
आरोपी अटक करावा तो तत्काळ आम्हाला न्याय द्यावा. आरोपी कोण आहेत, मेन जे आरोपी आहेत ते अटक करावं डी आय साहेबांनी. त्याच्या प- जे त्यांना जेव्हा झालं होतं तेव्हा तेच इथं इथं ते डी एस पी होते साहेब, सुरमले साहेब, ते स्पॉटवर बी आले ते, त्यांनी तपास करावा तत्काळ आणि त्यांनी अटक करावं.
परळीच्या Mahadev मुंडेंच्या हत्या प्रकरणात तपास करणाऱ्या पोलिसांच्याच भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. खुनाला सव्वा वर्ष उलटल्यानंतर आरोपी मोकाट आहे. Mahadev Munde खून प्रकरणात वाल्मिक कराडच्या मुलांचा हात असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. परळीतल्या सरकारी कार्यालयासमोर महादेव मुंडेंची हत्या झाली. सव्वा वर्ष उलटल्यानंतरही आरोपीचा थांगपत्ता लागत नाही. आता तरी तपासाची चक्र फिरून पीडित कुटुंबाला न्याय मिळणार का हे पाहावं लागेल. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, mumbai.